नमस्कार तुम्हा सर्वांना, welcome to the new vlog. आणि माझी आज चाललेली आहे तयारी. तयारी कशाची? तर अधिशच्या बर्थडेची तयारी. तर बघून घ्या तुम्ही कसं आम्ही हे सर्व सामान आणलेलं आहे. हे मी आज रॅप करणार आहे. बर्थडे गिफ्ट, return gifts आहेत, सॉरी, return gifts आहेत लेडीजसाठी.
माझ्या बर्थडे गिफ्टचा बर्थडे पार्टी झाल्यावरती येणार.
हे बघा, हिरो बोलते. काय बोलला रे?
माझ्या बर्थडे गिफ्ट पार्टी झाल्यावरती येणार.
हो, याचे गिफ्ट पार्टी झाल्यानंतर येणार. आणि हे आहेत return gifts, जे मुलांना द्यायचे, लेडीजला द्यायचे गेम्ससाठी आणि मुलांना पण गेम्ससाठी पण गिफ्ट्स आहेत. तर मी आता हे रॅप करून घेणार आहे. आणि बघा अधिश त्याच्या बर्थडेच्या तयारीत काय दाखवतोय आपल्याला.
तर आता हे सगळे return gifts मी आता तुम्हाला एक्सप्लेन करणार आहेत काय काय आहे.
हा.
पहिला हा रिटर्न गिफ्ट आहे DIY car model. तर DIY असं कार मॉडेल बनवायचं आहे तुम्हाला.
हा.
इकडे स्टेप्स पण दिलेत मागं. तर हे आम्ही 9 to 10 pieces घेतले असतील ह्याचे. असं आहे बघा.
ओके. आणि हे पाय बघा सुभाषचा आहे, काम करतायत. पाय दिसला तुम्हाला परत विचारलं असतं ना कोण आहे बाजूला म्हणून.
तर हे प्रॉडक्ट. तर हा नेक्स्ट आहे एक ग्लास कप, पिला पाणी, म्हणजे असं इकडून स्ट्रॉ टाकायला असं दिलंय त्यांनी.
हा,
आणि
तर ते पहिलं वालं गिफ्ट हे आहे ना, हे बॉईजला रिटर्न गिफ्ट आहे.
आतमध्ये स्ट्रॉ पण.
सर्व बॉईजच येणार आहे, कोण गर्ल नाहीये.
तर आता हे आतमध्ये त्याचे स्ट्रॉ पण दिलाय त्या लोकांनी.
हा, आणि हे असणारे लेडीजसाठी, त्यांच्या गेम्स आहेत त्याच्यासाठी देणार आहे मी.
हा, त्याच्यामुळे ह्याचा एकच पीस घेतला I think so.
हा, एकच पीस आहे तो.
हो. आणि हे जे I think मला 3 का 4 गिफ्ट असे घेतले.
नाही नाही नाही, 5 गेम्स आहेत बॉईजचे. तर त्याच्यासाठी आम्ही जवळजवळ 5-6 असे तरी घेतलेत गेम्ससाठीचे गिफ्ट्स.
बघ, हे असं एक आहे, बाकीचे असे वाले आहेत जसे नॉर्मल असतात तसे.
हा, तर 5 to 6 games आहे.
असले वाले घ्यायचे, असले वाले घ्यायचे होते ना मग चांगले वाटते.
नाही नाही, 2-2 पीसेस घेतले जरा वेगळे वेगळे, म्हणजे एखादा विनर 2 टाइम जरी बनला तरी वेगळं गिफ्ट देता येईल ना त्याला असं.
ओके, ठीक आहे, चला.
मग 5 to 6 काय आदेश गेम्स असणार आहे बॉईजसाठी आणि लेडीजसाठी 3 गेम्स आहेत.
हा, खूप सगळे गेम्स आहेत. आणि असले वाले पण ब्ल्यू कलर मध्ये आहेत आमच्याकडं.
हा, हे पण बॉईजसाठी return gifts आहेत आणि हे गेम्स वाले गिफ्ट्स आहेत जिंकल्यानंतरचे हे वाले.
तर आणि त्याच्यानंतर ना आमच्याकडे हे पण आहेत, हे लेडीज ला द्यायला
लबुबू
लाबुबू कप.
बघा, हे आहे लबुबू कप.
असले 2 घेतलेत आम्ही, 2 इकडं 2.
हा, हे एकदम क्लिअर दिसेल त्यांना दाखवते.
लबुबू कप.
आणि त्याच्यानंतर ना
हे लेडीजसाठी आहे, गेम्स जिंकल्यानंतर त्यांना.
तर त्याच्यानंतर ना अजून एक असला वाला मला दिसलाय, हा वाला.
हा, हे पण, हा, हे दोन आहेत.
ओके. आणि मग असले मला दोन घेतलेत आम्ही, म्हणजे पेनचे सेट, म्हणजे fine liner colour pen, म्हणजे त्याचं कलरचं सेट.
pen colours, coloured pens आहेत. येस, ते गेमसाठीच आहे, जिंकल्यानंतर मुलांना, लहान मुलांना.
तर असं घेतले. आणि हे मॅथमॅटिकल सेट आहे.
It reminds me of someone.
<laughs> तर असं
<laughs> आदिशला एकदा भेटलं होतं रिटर्न गिफ्ट त्याच्या मित्राकडून, त्यामुळे मी घेतले. बघू.
Ex enemy.
Ex enemy आदिशच्या.
तर त्याच्यानंतर आहे हे हार्टवालं, हे कॅन्डल.
हे पण आम्ही रिटर्न गिफ्ट मध्ये देऊ लेडीजला. दाखव, बघ कसं छान आहे ते हार्ट शेप मध्ये, मस्त आहे.
वास खूप मस्त आहे वास.
अजून एक आहे रे, कुठं गेलं ते?
अजून एक वाटतं,
हे रेड कलरच आहे आणि अजून एक आहे, कुठे गेले? हा, ब्ल्यू कलर वाला काढ. हे वाला आहे बघा.
बघू आपण टेस्ट करू दोघांचे वास वेगळे आहेत की नाही. ना हा ह्याचा वास थोडा वेगळा आहे, ह्याचा वॉटरमेलन सारखा आहे ह्याचा वास थोडा थोडा वेगळाच येतोय.
हा, वेगळाच येतो. बरं ठीक आहे, चल ठीक आहे,
थोडा हार्ड आहे ह्याला बनवायला.
ओके.
हा झालं.
अजून काय? उनोचे पण दोन घेतलेत आम्ही. हे उनो आहे,
उनो फ्लिप, नॉर्मल उनो नाही, उनो फ्लिप आहे.
उनो फ्लिप आहे. यस, तर हे पण विजेत्यांना भेटणार आहे लहान मुलांमध्ये.
आणि बाकी
आणि हे सिमिलर आहेत.
सगळे असेच आहेत, पण ह्याच्यामध्ये एक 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 दोन दोन वेगळे वाले आहेत ह्याच्यामध्ये पण. हे प्लेन वाले बनवायचे, प्लेन बनवायचं आहे ह्याच्यामध्ये.
हा, ते दोन वेगळे आहेत. हा, आणि ते आधीच मोटर बनवायचं होतं काहीतरी, गाडी.
हा ह्याच्यामध्ये कार बनवायचे, कार कार हे वाले सगळे कार वाले आहेत, त्याच्यामुळे आम्ही परत रिपीट नाही करणार तुम्हाला.
हा, कार, कार, ओके.
हे प्लेन वाले,
आणि हे प्लेन वाले, प्लेन बनवायचे DIY, त्यामुळे मुलं कशी बिझी राहणार.
हे
असं मस्त return gift आहे.
हे होते आमचे सगळे गिफ्ट. Return gifts म्हणजे देणार आहेत ते. हे त्याच्यामध्ये म्हणजे असं ठेवायला.
बॅग.
हा तेवढंच होतं आमचं, अजून काही नाहीये. हो काही नाहीये.
आता पॅकिंग करायची मला. बघा माझी पॅकिंग चालू होतीये. कुठं गेलं रे?
ह्याचं मम्मा
मी रॅप करत होते.
काय
हा, हे वाले मी जे return gifts आहेत ते पहिले रॅप करून घेणार आहे. हे साईडला करते.
हे मी फोडू का मम्मा? हे फोडू का? हे असं दिसत नाही चांगलं असं केस मध्ये दिले.
नाही, राहू दे ना बेटा, राहू दे. ते न्यू आहे, व्यवस्थित आहे, असं छान राहील ना. मग त्याला पण रॅप करू त्यावर ना आपण. हा.
नाही, पण हे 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 प्लास्टिक कवर.
नाही, असू देत तरी पण काय प्रॉब्लेम नाही.
ठीक आहे का?
कसं वाटतंय आदिश? बर्थडे येतोय तुझा.
चांगला.
बर्थडे नाही, बर्थडे गेलाय, बर्थडे सेलिब्रेशन येते.
मला गिफ्ट माझे येणार आहे ते खूप भारी.
अच्छा, गिफ्ट साठी खुश, वा वा.
आता मला निरुपमा आंटी दिसलेली, मला वाटतं गिफ्ट घेत होती ती माझ्या बर्थडे सेलिब्रेट.
निरुपमा आंटी कोणी आणि
आर्यनची मम्मी, आर्यन जो चंगू मंगू येतात जे त्याची.
आर्यन आदिश सोबत असतात ना दोन छोटे, त्यांची आदिशच्या मित्राची मम्मी होती निरुपमा आणि माझी पण फ्रेंड. ओके, चला मी पॅक करायला घेते आता. आता सुभाष मॅच बघता बघता बघा कोणी मारलं
तो सूर्या.
करतायत गिफ्ट रॅप.
2 रन पाहिजे फक्त.
तर हे लबुवाले कप आहेत, सुभाष रॅप करून घेत आहेत. सेलोटेप लावून दिलं सुभाषला इथे मी.
आधीचा बड्डेचं पार्टीचं प्रिपरेशन चालू आहे.
आणि एक गिफ्ट रॅप झालेलं आहे. तर हे बघा एका मुलाचं, आणि मस्त बघा आदिशच्या फ्रेंडचं हे
थांब की.
पॅकिंग झालेलं गिफ्ट. आणि हे बघा गिफ्ट बॅग केवढी सुंदर आहे नाही, कपकेक असलेले 3D वाटते, मस्त आहे. Birthday boy, hi, how is this bag?
Hi, very beautiful.
Nice ना?
Yes.
Another gift is ready. छान मस्त रॅप केलेला, मस्त मस्त,
कसं रॅप केलंय? प्रोफेशनल रॅपिंग आहे एकदम.
By professional man.
Professional man.
ये गुड.
तर हॅलो गाईज, आता आमचे गिफ्ट पॅक करून झाले तेवढ्या मेहनतीनंतर ना. तर त्याच्यामधला एक गिफ्ट जर एक्स्ट्रा असेल तर मी घेतलेलं चालतो.
हा, जर उरलं तर घे, ठीक आहे,
उरला तर घेणारच ना.
ठीक आहे ना?
हो. तर एवढे सगळे पॅक झालेत आमचे गिफ्ट.
ओके.
बघा तुम्ही
हे सगळे गेम्स वाले गिफ्ट्स आहेत आणि हे return gifts आहेत.
केवढे सगळे रिटर्न मध्ये ठेवा तर, कारण की त्याचं आहे ना.
काय करतोय आदिश?
थांब, एक काढायची का मग?
बर्थडे पार्टीची तयारी बघा.
थांब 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 जरा.
काय गुंग आहे दोघं बाप बेटा. तर आदिशने त्याचं बुकशेल्फ आवरून घेतलंय बघा व्यवस्थित असं.